नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शासनाच्या नवीन धोरणाचे वाळू विक्री डेपोचे तहसीलदारांच्या हस्ते शुभारंभ. उद्घाटनानंतर अवैध वाळूचा टेम्पो पकडला. मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पुर्णा नदीकाठच्या सासखेडा येथील शासनाच्या नवीन धोरणाचे पहिल्या वाळू विक्री डेपोचा शुभारंभ मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते तारीख नऊ शुक्रवार रोजी करण्यात आला. पुर्णा नदीकाठच्या सासखेडा, टाकळखोपा, तळणी यापैकी सासखेड्यातील पहिल्या वाळू विक्री डेपोचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तलाठी नितीन चिंचोले, राजाभाऊ तांबे, राहुल दिघे, बंडूनाना बेंद्रे, प्रभू मोरे, सरपंच अजय जाधव, लक्ष्मण जाधव, मुरलीधर देशपांडे, शिवाजी खंदारे, अर्चना राऊत, अमित तांबे, बन्टी तांबे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या वाळू डेपोमुळे सर्वसामान्यांना स्वस्तात वाळू उपलब्ध होऊन वाळू विक्री डेपोमुळे सहाशे रुपयात वाळू मिळणार असून हा डेपो सुरू झाल्यामुळे वाळू चोरीला आळा बसणार असल्याची माहिती सोनाली जोंधळे तहसीलदार मंठा यांनी दिली. व काही तासानंतर पुर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन करून तळणी मार्गे लोणारकडे विना क्रमांक दोन ब्रास वाळू वाहतूक करणारा टिप्पर शिरपूर पाटीजवळ मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी रात्री दहा वाजता पकडला. या पथकात तळणी मंडळ अधिकारी भगवान घुगे, तलाठी नितीन चिंचोले, एम पी साळवे चा समावेश होता. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Mantha.